आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे त्यामुळे आम्ही तीस सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं एम्बिशियस आहे तीस सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री मोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे मुंबईच्या आताच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षा बराच मोठा अशा प्रकारचा एअरपोर्ट होणार आहे याच्या सेकंड फेजपासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये अंडरग्राऊंड मेट्रोसारखी एक ट्रेन धावणार आहे की जी सगळ्या टर्मिनलला कनेक्ट होणार आहे आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याच्या प्रगतीचा आढावा घेण्याकरता सन्मान्य उपमुख्यमंत्री आणि आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत आता त्याच्या प्रगतीच्या संदर्भातलं एक प्रेझेंटेशन आधी आम्ही बघितलं त्यानंतर प्रत्यक्ष रनवेपासनं तर टर्मिनल बिल्डिंगपर्यंत सगळ्या प्रकारची त्याची प्रगती कुठपर्यंत झालेली आहे याची माहिती ही आज आम्ही घेतलेली आहे साधारणपणे याची भौतिक प्रगती ही चौऱ्याण्णव टक्के झालेली आहे रनवे पूर्णपणे सुसज्जित आहे टर्मिनल बिल्डिंगचं काम झालेलं आहे टर्मिनल बिल्डिंगचं आता इंटीरियरचं चा काम चाललेलं आहे याच्यामध्ये चा जो बाहेरचा फसाळ आहे आणि बाहेरचं जे सिलिंग आहे त्याचं काम हे आता वेगानं करावं लागणार आहे बाकी सगळं काम जे आहे आता अत्यंत वेगानं चाललेलं आहे बॅगेज हँडलिंगची जी काही सिस्टीम आहे ती आम्ही बघितली आहे अतिशय एफिशियंट अशा प्रकारची सिस्टीम या ठिकाणी उभी केलेली आहे की ज्याच्यामध्ये बॅगेचा बारकोड हा थ्री सिक्स्टी डिग्री त्या ठिकाणी वाचता येऊ शकतो आणि त्यातनं ती योग्य ठिकाणी बॅग पोचेल अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे आत्ताच आम्ही या ठिकाणी ऑथॉरिटीला सांगितलेलं आहे की या एअरपोर्टवर बॅगेज क्लेम ही जी व्यवस्था आहे ही देशातली नव्हे तर जगातली फास्टेस्ट व्यवस्था ही करण्यात आली पाहिजे तशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी चाललेला आहे आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस पूर्ण हा एअरपोर्ट होईल त्यावेळी दोन रनवे या क्षमतेनं या ठिकाणी नऊ कोटी पॅसेंजर करता हा एअरपोर्ट सुसज्जित होणार आहे म्हणजे मुंबईच्या आताच्या छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टपेक्षा बराच मोठा अशा प्रकारचा एअरपोर्ट होणार आहे या एअरपोर्टमध्ये अनेक वैशिष्ट्य आहेत हा ग्रीन एअरपोर्ट आहे याच्यामध्ये सदतीस मेगावॅट ग्रीन वीज या ठिकाणी वापरली जाणार आहे इथले सगळ्या व्हेकल्स ज्या आहेत या इव्ही राहणार आहेत किंवा अल्टरनेट फ्युएलच्या व्हेकल्स या ठिकाणी राहणार आहेत आणि सस्टेनेबल एव्हिएशन फ्युएल जे अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात डेव्हलप होत आहे त्याचंही एक मोठं सेंटर हा एअरपोर्ट राहणार आहे त्यामुळे जे काही आपली विमानं फ्युएल वापरतात तेही या ठिकाणी ग्रीन फ्युएल असेल असा प्रयत्न या एअरपोर्टच्या माध्यमातून होणार आहे एक मोठी कनेक्टिव्हिटी एअरपोर्टला आपण तयार केलेली आहे आपल्याला माहिती आहे की अटल सेतूवरनं एक कोस्टल रोडचं सा काम चाललेलं आहे जे साधारणपणे पुढच्या वर्षीच्या मार्चपर्यंत पूर्ण होईल अशा प्रकारची अपेक्षा आहे एक ठाण्यावरनं थेट एलिव्हेटेड रोड इथे आला पाहिजे याची संकल्पना शिंदेसाहेबांनी मांडली त्याचंही काम आता लवकरच आम्ही सुरू करणार आहोत यासोबत चारही दिशांनी इथे येण्याकरता आणि सगळ्या मोड ऑफ ट्रान्सपोर्टनी इथे येण्याकरता मग ती सबअर्बन रेल्वे असेल आपली मेट्रो असेल किंवा अगदी ज्याला आपण वॉटर ट्रान्सपोर्ट म्हणतो आहे तेही डेव्हलप करण्याकरता या ठिकाणी व्यवस्था आपण करतो की ज्यातनं पॅसेंजर्सला इथे पोचणं सोपं जाईल शहरामध्ये देखील अशी व्यवस्था करण्यात येणार आहे की बॅगेज चेक इन हे शहरातच करता येईल आणि बिना बॅगेजचं त्यांना या एअरपोर्टमध्ये येता येईल अशा प्रकारच्या व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात येत आहेत त्यामुळे पॅसेंजरकरता इथे ट्रॅव्हल करणं हा एक अतिशय चांगला एक्सपिरियन्स असणार आहे याच्या सेकंड फेजपासनं संपूर्ण एअरपोर्टमध्ये आतमध्ये अंडरग्राऊंड मेट्रो सारखी एक ट्रेन धावणार आहे की जी सगळ्या टर्मिनलला कनेक्ट होणार आहे आणि इथे कोणालाही फार पायी चालावं लागणार नाही आणि स्वतःच्या वाहना घेऊनही या ठिकाणी कोंडी करता येणार नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग याचं करण्यात आलेलं आहे जे काही बे तयार करण्यात आले त्या त्या बेपासून पाचशे मीटरमध्ये सगळे लोक पोचू शकतील आणि त्यालाही ट्रॅव्हलेटर्स दिलेले आहेत अलीकडच्या काळात आपण बघतो की काही एअरपोर्टवर एक एक किलोमीटर लोकांना पायी चालावं लागतं पण इथे मात्र याचं प्लॅनिंग करताना ट्रॅव्हलेटर्स दिले असल्यामुळे लोकांना अतिशय सुविधा होणार आहे त्यामुळे मला असं वाटतं की देशातलं सगळ्यात आधुनिक अशा प्रकारचं एअरपोर्ट या ठिकाणी होत आहे आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की पूर्ण कधी होणार आहे आज आम्ही टार्गेट यांना दिलेलं आहे कारण आम्हाला प्राईम मिनिस्टर साहेबांची वेळ घ्यायची आहे त्यामुळे आम्ही तीस सप्टेंबरचं टार्गेट हे आज थोडं अम्बिशियस आहे पण हे आम्ही आता या ठिकाणी अडाणी कंपनीचे जे सगळे लोक आहेत आणि आपल्या न्यू मुंबई एअरपोर्ट अथॉरिटीचे जे लोक आहेत आणि आमचे सिडकोचे लोक अशा तिघांनाही सांगितलेलं आहे चे चे सांगित आता तेरा चौदा हजार कामगार या ठिकाणी काम करतायत रोज त्याची संख्या वाटली तर दीडपट दुप्पट करा पण तीस सप्टेंबरपर्यंत कारण आपल्याला कल्पना आहे की आता बाकी तर सगळे लायसन्स झाले ला आहेत पण कमर्शियल ऑपरेशन करता सगळं काम पूर्ण करून काही लायसन्सेस लागतात त्याचं सायमल्टेनियसली काम सुरू करायला आपण सांगितलेलं आहे जेणेकरून तीस सप्टेंबर किंवा त्याच्या आसपास प्रधानमंत्री मोदय ज्यावेळेस वेळ देतील त्यावेळी आपल्याला याचं उद्घाटन करता आलं पाहिजे आणि या ठिकाणी लोकांना कमर्शियल ऑपरेशन देखील करता आलं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण निश्चितपणे करतो सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव ना, म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळे नागरिकांना ती स्पी लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा है जानेवागा का आने राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्स मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्स अप ॲप सोशल मीडिया आणि वेबसाइट सोबत कनेक्टेड रहा